नमस्कार, JKMमध्ये स्वागत आहे आपलं. आज मी हे पैठणी सेमी पैठणीचं ब्लाऊज आहे, ह्याचं गळ्याचं डिझाईन दाखवणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. हा पाठीचा भाग मी कापून घेतलेला आहे अस्तर आणि मेन कपडा बी कापला. शोल्डर मी 5 ठेवलेले आणि गळ्यासाठी मी 2 इंच ठेवलेले आणि गळ्याची उंची मी 9 ठेवलेली आहे. चौकन करून घेते 9 गळ्याला आणि पुन्हा इथून तिथून खाली रेष मारते मी. आणि हा जो पाठीचा भाग आहे हा मेन गळा आहे, म्हणजे इतका गळा पाहिजे, इतका पाठीचा भाग पाहिजे. आणि जितका गळा आहे त्याला मधून 2 भाग करून असं 2 कंस मारून घेतले. 3 पण करता येतात, 4 पण करता येतात, पण ते छोटे होतील म्हणून मी 2च केले. आणि असं नाही कळलं तर मधोमध टेप ठेवून मधोमध असं सेंटरमध्ये 2 कंस मारून घ्यायचे. आणि खाली जसा पाहिजे तसा आपल्याला आकार देता येतो, त्रिकोणी, गोल, जसा पाहिजे तसा. आणि मग ते कट करून घेतलं. मला असा आकार पाहिजे तर मी असं कट करून घेतलं आकार देऊन. आणि हा जो पाठीचा भाग आहे, हा मेन गळ्याची पाट आहे ती बाजूला काढून ठेवते, कारण पुढं मापाला लागणार आहे. हा गळ्याचा आकार मी असा डबल कॅनव्हास करून घेतलं आणि त्याच्यावर ठेवून आखते. कपडा हलू नये, कॅनव्हास हलू नये म्हणून दोन्हीकडं मी टाचण्या लावून घेतल्या, टाचपिना, आणि त्याच्याबरोबरीने कापते. आणि इकडच्या साईडने बी 1 2 3 इंच ठेवायचं, 2 इंच पुष्कळ होऊन जातं. 2 इंच जास्त ठेवलं मी, 2 इंच, 1 इंच, 1.5 इंच ठेवलं तरी चालतं. आणि त्याला बरोबर लेवल करून घेतली. आणि हे जे पाठीचं अस्तर आहे त्याच्यावर मी ते कॅनव्हास बरोबर ठेवलं. त्याला शिवस्तवर मी टाचपिन पण लावून घेतली आणि 5च्या टाक्यानी त्याच्याबरोबरीने असं किनारीने शिवून घेतलं, जसं आपण गळ्याला लावतो तसं. दोन्ही भागाला मी लावून घेतलं कॅनव्हास. आणि जो पाठीचा भाग आहे मेन कपड्याचा, त्याचं मधून बरोबर सेंटरमधून 2 तुकडे करून घेते आणि त्या दोन्हीवर 2 भाग असे ठेवते मी बरोबर. आणि मग त्याला उलट करून शिवते. त्याला असं उलट करून घेतलं, त्याला पिन पण लावून घेते मी, कपडा सरकू नये म्हणून. टाचपिनाचा खूप चांगला म्हणजे मदत होती आपल्याला त्याची, कपडा अजिबात सरकत नाही शिवताना. असं किनारीने शिवून एक्स्ट्राचा कपडा काढून टाकला आणि मधी मधी त्याला छोटे छोटे कट दिले, म्हणजे पलटी पडायला त्रास अजिबात होत नाही, लगेच पटकन पलटी पडतो कपडा.
त्याला बरोबर करून घेतलं हाताने आणि आता वरती 5चा टाका देते मी. हाय तसंच मापाने त्याला 5चा टाका देते आणि ते जास्तीचं जे आलेलं आहे ते पण 5चा टाका देऊन साईडची बाजू शिवून घेते आणि तो एक्स्ट्राचा कपडा आलेला आहे तो कट करून टाकते. असे मी दोन्ही पण भाग तयार करून घेतले आणि तो जो मेन पाठीचा काढून ठेवला होता ना तो घेतला आहे मी. आता कॅनव्हास घेतलं मी, त्याच्यापेक्षा थोडं जास्त कॅनव्हास घेतलं, तिथं शिवायला थोडं जास्त सोडलं आणि बाकीचं बरोबर घेतलं आणि परत आता साईडनी पण जास्त सोडणार आहे शिवायला. आजूबाजूला ते दाबण्यासाठी मी जास्त ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यावरती अस्तर असं शिवून घेते. वरचं तोंड मी शिवून घेतलं पहिले आणि हे जे बॉर्डर आहे ना ती एका बाजूनीच बॉर्डर आहे, तर मग इकडची बॉर्डर मी बाहीला लावणार आहे आणि तिकडच्या बाजूनी जेवढा पाहिजे तेवढा तुकडा काढते आणि बाकीची इकडं बाहीला पुरून जाते. त्याच्या मापाने कापून घेतलं. त्यात निळा कपडा पण येतो, तो निळा कपडा मी वरच्या बाजूला घेते. त्याला उलट ठेवून शिवून घेते आणि मग सरळ करते. पहिले वरची बाजू शिवून घेतली, मग त्याला पलटी करते. जास्तीचा आलेला कापून टाकला मी, वाकडा तिकडा होता तो जरा. वरनं एक शिलाई पण मारून घेतली आणि साईडनी ते शिवून घेते आणि तो एक्स्ट्राचा कपडा आलेला काढून टाकते मी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. आणि हा जो पाठीचा भाग आहे तो परत घेतला मी, त्याच्यावर ठेवला. त्याच्या मापाने तो आपल्याला तिथं पाठीवर लावायचा आहे, म्हणून त्याच्या मापाने मी आखून घेतलं किती माप आहे त्याचं तिन्ही साईडनी. आणि ते जे मधला त्रिकोण आहे का ते त्रिकोण हा तिथपर्यंत आपली गळ्याची उंची आहे, तर तिथं मी आधी मार्किंग करून घेतली आणि तिथून ठेवून मी खालीपर्यंत लावत आले, पिन लावून घेतली. तो खाली एक्स्ट्राचा आहे तर तो जास्तीचा आलेला आहे, तो पण आपल्याला कट करायचा नंतर शिवून झाल्यावरती. शिवायच्या आधी काहीच कट नाही करायचं, शिवून झाल्यावर जो जास्तीचा निघाला तो कट करायचा. दोन्ही बाजूनी पिना लावून घेतल्या मी. थोडं मागं पुढं करून घेतलं शिलाई पक्की राहण्यासाठी. असं मी दोन्ही बाजूनी पण शिवून घेतलं. झाली पाट तयार.
आणि तो जास्तीचा आलेला आहे तो कट केला आहे मी. आता लेस आहे माझ्याकडं, अर्धा पाऊण इंचाची लेस आहे माझ्याकडं, तिला मॅचिंग आहे गोल्डन फिक्का कलर, तर लावून टाकते मी. तसं कुठली पण लेस लावता येते. बरोबर त्याच्या लेवलला ठेवून लेस लावते मी आणि दुसऱ्या बाजूनी पण लेस लावून घेते. मी एकच बाजू तुम्हाला दाखवली फक्त, व्हिडिओ मोठा होईल म्हणून. आता मी टक्स मारून घेते दोन्ही बाजूनी पण. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. टक्स पाडून घेतले मी. आता पाठीची 2 बोटाची पट्टी घेते. 2 बोटाची 3 बोटाची पण घेतली तरी चालती. तुम्हाला व्हिडिओ कळला नाही तर जरा स्लोमध्ये करून बघा, कारण मी जरा लवकर लवकर बनवलेला आहे फास्टमध्ये, मोठा होतो व्हिडिओ म्हणून. दोरी पण लावून घेतली. ब्लाऊज तयार आहे बघा. धन्यवाद.